माझ्यासाठी देव म्हणजे माझी आई आहे माझ्या आईने मला म्हणजे आणि अडचणीतून उभा केल्यानंतर मी म्हणजे मी, मी लग, का एवढं करतो विचारतात का करतात मी त्यांना सांगितलं की बाबा मी ज्यावेळेस आईला निवडणुकीमध्ये उभा टाकलं उभा केलं त्यावेळेस या निलंगा मतदारसंघाने माझ्या आईला निवडून आणले खासदार केले म्हणजे जेवढे उपकार तुमच्या माझ्यावर आहेत ना मला आमदार केलं मला तेवढं नाही वाटत आमदारकी बदल मला माझ्या पदाबद्दल कधीच नाही माझ्या आईला जे तुम्ही सर्वांनी खासदार केलं ना माझ्यासाठी फार मोठी गोष्ट आणि हे उपकार मी जोपर्यंत जिवंत नाही हे उपकार घेऊन काम करणार आहे आणि माझ्या भागाला जे जे विकासाचे काम करता येईल या भागातील जनतेला जे जे देता येईल मी माझ्या कांदळीचे जरी सोडे करून तुम्हाला घातले ना ते देखील कमी आहे एवढं प्रेम आपण सर्वांनी माझ्यावर केलं